ज्येष्ठ अभिनेते मनोज कुमार यांचं दुःखद निधन झालं, त्याबद्दल मी शोकसंवेदना व्यक्त करतो, त्यांना श्रद्धांजली देतो. आपल्याला माहिती आहे की मनोज कुमार यांनी अनेक दशकं आपली जी फिल्म इंडस्ट्री होती ती गाजवली. विशेषतः भारत कुमार म्हणून त्यांना ओळखलं जायचं. देशभक्तीपर अशा प्रकारचे अनेक त्यांनी रोल त्या ठिकाणी निभावले. भारतीय संस्कृतीवर आधारित अशा प्रकारचे अनेक सिनेमे त्यांनी तयार केले. पूरब और पश्चिमपासनं तर क्रांतीपर्यंत वेगवेगळ्या सिनेमांमध्ये त्यांनी ज्या प्रकारचं काम केलं त्यामुळे लोकांमध्ये ते अतिशय लोकप्रिय होते. अनेक पुरस्कार त्यांना प्राप्त झाले. अशा प्रकारचा एक देशभक्त असा हा कलावंत, अतिशय गुणी कलावंत आपल्यातनं ते निघून गेले, त्याबद्दल मी शोकसंवेदना व्यक्त करतो आणि त्यांना विनम्र श्रद्धांजली देतो.